दुर्दैव असं अजितदादांकडेच या त्यांच्या पक्षाकडे हे खातं आलेलं आहे. म्हणजे वरून देवेंद्र फडणवीस साहेब नाक दाबतायत आणि पद मात्र हे आहे दादांच्या पक्षाकडे. त्यामुळे नाव कोणाचं खराब होत असेल तर दादांचं, दादांच्या पक्षाचं नाव तिथं खराब होतंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी चाणक्य चाणक्य नीती वापरून अशी अशी खादी खाती जिथं तिथं लोकांच्या शिव्या ऐकायला लागतील, नाहीतर कुठंतरी अडचणी येत्या काळामध्ये येऊ शकते, हे सर्व खाती हे मित्र पक्षाला दिलीत असा त्या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल.
कोकाटेंना जे काय आता त्यांचं मंत्रिपद काढलं गेलं आणि दुसरे मंत्रिपद दिलं गेलंय, तर याच्यावर काय होतंय की आता ते त्यांचं म्हणणं आहे की दत्ता भरणेंना जी काही मदत लागेल ती मी माझ्या पद्धतीनं करेन असं म्हणतात ते.
कसं आहे की कोकाटे साहेब अनुभवी नेते आहेत, खेळाचा त्यांना अनुभव चांगला असल्यामुळे खेळ व युवा असा असं मंत्रिपद त्यांना तिथं मिळालेलं आहे. पूर्वीचा अनुभव बघता याच्या पुढं ते योग्य पद्धतीने न्याय त्या विभागाला देतील अशी आपण अपेक्षा करूया. भरणे मामांना शेती हा विभाग दिलेला आहे. आज शेतकऱ्याची अतिशय वाईट परिस्थिती आहे, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून त्या पदाला न्याय दिला जाईल अशी अपेक्षा आपण करूया. पण काही झालं, कुठलाही मंत्री जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल, काम करत असेल, नाही तर आज जे महाराष्ट्रात परिस्थिती झाली की सर्व विभाग हे काही योग्य पद्धतीने वागत नाहीत, काम करत नाहीत आणि खास करून कृषी विभाग, त्याला मंत्री तर जबाबदार आहेच, पण सरकार सुद्धा जबाबदार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये जी कुठली परिस्थिती आहे त्याला पूर्णपणे जबाबदार आहेत. फक्त एक तुम्ही बघून घ्या की देवेंद्र फडणवीस साहेबांचं धाडस बघा, म्हणजे ते नेहमी नेहमी म्हणतात की एखादा कुणी चुकला तर लगेच तिथल्या तिथं आम्ही कारवाई करतो, पण इथं मित्र पक्षातला एक कुठला तरी नेता चुकला आणि मग तरी मनात किती असलं तरी त्यांना योग्य असा निर्णय घेता आला नाही आणि मग कुठेतरी त्यांनी धाडसच दाखवलं. कारण या महाराष्ट्राचं जनमत जर आपण बघितलं तर मंत्री महोदयांच्या विरोधातलं जनमत होतं. सामान्य लोकांची अपेक्षा होती की मंत्रिपद त्यांचं जाईल, पण मंत्रिपद जाण्यापेक्षा खांदापलट तिथं झालं. त्यामुळे कुठंतरी जनमताच्या विरोधात निर्णय देत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठं धाडस दाखवलं असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
कृषी मंत्रीपद ज्यावेळी दिलं जातंय त्या त्या तो व्यक्ती अडचणीत येतोय. धनंजय मुंडे असतील, माणिकराव कोकाटे असतील, आता मकरंद पाटलांना सुद्धा विचारलं गेलं की ते मंत्रीपद घेणार का, पण ते इच्छुक नव्हते. कुठेतरी मंत्रीपद ते घ्यायला अडचण येते प्रत्येकाला.
नाही, तसं जर असेल तर त्याला अंधविश्वास म्हणतात आणि आम्ही कुठेही या विषयावर तिथं महत्व देत नसतो. असं काही नसतं. कर्तृत्ववान व्यक्तीला जर तुम्ही तिथं संधी दिली तर ते त्यांचं कर्तृत्व दाखवतातच. आदरणीय पवार साहेब हे स्वतः या देशाचे कृषी मंत्री होते आणि त्यांनी त्या काळामध्ये जे काम केलं अजूनपर्यंत कुठल्याही कृषी मंत्र्यांना ते करता आलं नाही, ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं हित हे जपण्यात त्या ठिकाणी का त्यावेळेस तिथं आलं होतं. त्यामुळे जर कुणी असं म्हणत असेल की हे पद घेतलं तर काहीतरी भलतंच होतंय, तर त्यांचा अंधविश्वास आहे असं आपलं त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
भुजबळ साहेबांनी पण स्टेटमेंट दिले की याच्या आधी मला ही ऑफर होती कृषी मंत्रिपदाची.
तरी त्यांनीही नकार.
आता त्यांच्या पक्षामध्ये कोणाकोणाला ती ऑफर होती आणि त्या ऑफरचं कुणी कुणी काय केलं हे मला तरी तिथं सांगता येणार. पण एक आहे, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची जी आज परिस्थिती आहे, म्हणजे चार कोटी लोकांची जी आज परिस्थिती ती अतिशय हलाख्याची आहे आणि एक धाडसी काम करणारा व्यक्ती तिथं असणं फार महत्वाचं आहे, जो आज सरकारमध्ये कुणीही नाही. ठीक आहे, भरणे साहेबांना तुम्ही त्या ठिकाणी संधी दिली, आता ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे सर्व नेते याच गोष्टीला घाबरत असतील की उद्या सरकारकडनं तर पैसा दिला जात नाही, योग्य पद्धतीने काम करत नाही, हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे आणि हे सरकार तीन पक्षाचं सरकार आहे. आणि दुर्दैव समजा नाही तर संधी समजा, संधी याच्यासाठी की शेती विषयामध्ये खूप चांगलं काम करता येईल, पण आज सरकारकडे पैसा नसताना दुर्दैव असं अजितदादांकडेच या त्यांच्या पक्षाकडे हे खातं आलेलं आहे. म्हणजे वरून देवेंद्र फडणवीस साहेब नाक दाबतायत आणि पद मात्र हे आहे दादांच्या पक्षाकडे. त्यामुळे नाव कोणाचं खराब होत असेल तर दादांचं आणि दादांच्या पक्षाचं नाव तिथं खराब होतंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी चाणक्य चाणक्य नीती वापरून अशी अशी खादी खाती जिथं तिथं लोकांच्या शिव्या ऐकायला लागतील, नाहीतर कुठंतरी अडचणी येत्या काळामध्ये येऊ शकते, हे सर्व खाती हे मित्र पक्षाला दिलीत असा त्या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागण्याच्या शक्यता आहेत असं राज ठाकरेंनी.